राजीनामा दिला होता असं रोहित पवारांनी धनंजय मुंडेंना टोला लगावला.
काय झालं?
रोहित दादांचं असं म्हणणं आहे, रोहित दादा काल असं म्हणाले की राष्ट्रवादीच्या एका अर्थात अजितदादा गटातल्या एका मंत्र्याने 1.5 महिन्यांपूर्वीच राजीनामा दिलेला आहे आणि ते कृषी खात्याशी संबंधित आहे आणि कृषी खात्याची अनेक कामं जी आहेत ती त्यांनी राजीनामा दिल्यामुळे होत नाही, असं प्रत्यक्षपणे त्यांनी नाव न घेता बोलले.
काल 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 रोहित
माझ्याकडे तसा काहीही काहीही माहिती नाही. अजितदादाच्या एकाच मंत्र्याने राजीनामा दिलेला होता, 16 नोव्हेंबरला दिला होता, तो Chhagan Bhujbal दिला होता. कारण मी त्या अंबडच्या OBCच्या रॅलीला मला जायचं होतं, त्याच्यानंतर रॅली घ्यायची होती. त्याच्यामुळे असं नको की बा सरकारच्या विरुद्ध मी काहीतरी बोलतो आहे, म्हणून मी माझा कॉन्शियस क्लिअर करण्यासाठी ज्यावेळेला कुणीही राजीनामा मागितलेला नव्हता त्यावेळेला मी अगोदर राजीनामा दिला आणि नंतर गेलो. परंतु नंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांच्याबरोबर चर्चा होऊन त्यांनी सांगितलं की तुमचं मत तुमचं असू शकतं, OBCचं सुद्धा मत मांडायला काय हरकत नाही लोकशाहीमध्ये, ते मत मांडू शकता, राजीनामा देण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, तो मला माहिती आहे राजीनामा, बाकी दुसरा राजीनामा नाही माहिती.
साहेब, काल त्यांनी.
ajit pawar हे राजकीय अपप्रवृत्ती आहेत.